आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनची भुर्जी बनवणार आहोत. तर सोयाबीनची भुर्जी बनवण्यासाठी मी इथे सोयाबीन वड्या घेतलेली आहे. हे एक पावपेक्षा कमीच आहेत. आता आपल्याला यांना भिजवायला ठेवायचं आहे. मी हे पंधरा मिनटं सोयाबीन वड्या भिजवून घेणार आहे. जर तुम्ही गरम पाणी घेतलात तर गरम पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवायची आवश्यकता नाही आहे. पाच मिनटं ठेवलात तरी चालेल. मी थंड पाणी घेतलेली होती म्हणून पंधरा मिनटं ठेवली. आता आपल्याला या वड्यांना छान असं पिळून घ्यायचं आहे. बघू शकता वड्या छान अशा भिजलेल्या आहेत. आता आपण यांना छान असं पिळून घेऊया. याच्यामधला जो पाणी आहे सर्व काढून घेऊया आणि मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ह्या वड्या बा बारीक करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता सर्व वड्या आपण पिळून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना बारीक करून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला या वड्यांना छान असा दरदरा बारीक करून घ्यायचा आहे. एकदमच जास्त बारीक नाही करायचा आहे, या प्रकारे दरदरा ठेवायचा आहे. बघू शकता आता आपण हे सर्व सोयाबीन छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण भुर्जीला फोडणी घालूया. तर त्यासाठी मी ते तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला या तेलामध्ये थोडं जिरा व थोडं मोहरी टाकून घ्यायची आहे. या जिरा मोहरींना छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदे टाकून घेऊया. सर्व कांदे आपल्याला इथे टाकून घ्यायचे. मी इथे दोन कांदे कापून घेतलेले होते मोठ्या आकाराचे. या कांद्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. कांदे शिजल्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. पाच ते सहा मिरच्या घेतलेली होती मी. या मिरच्यांना पण छान असं शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता मी इथे एक चम्मच लसूण अद्रकचा पेस्ट टाकलेली आहे. या लसूण अद्रकच्या पेस्टला पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता मी इथे अर्धा चम्मच धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चम्मचपेक्षा कमी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्ध्या चम्मचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे आपण ज्या सोयाबीन वड्या बारीक करून ठेवलेल्या होत्या ते इथे आपल्याला टाकायचे आहेत आणि यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे. तीन मिनिटानंतर बघू शकता आपली सोयाबीन भुर्जी रेडी झालेली आहे. बघू शकता किती सोपी रेसिपी आहे, दोन मिनिटात बनून जाते. आता आपण ही सोयाबीन भुर्जी एक प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत आपली सोयाबीन भुर्जी रेडी झालेली आहे आणि व्हेजिटेरियनसाठी तर हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. बघू शकता काय झणझणीत भुर्जी रेडी झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकलेला आहे आणि आता आपली सोयाबीन भुर्जी एकदम रेडी झालेली आहे. खूपच tasty लागतो ही भुर्जी, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.